विकास कार्यातून मतदारसंघाचे रूप पालटणाऱ्या श्वेताताईंनाच जनता पुन्हा विजयी करेल, विजय कोठारी यांचे प्रतिपादन. ग्रामीण भागात रस्त्याची सुविधा नसल्याने शेतकरी व गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असे. विजेच्या लपंडावामुळे शेतीच्या उत्पादना उत्पादनावर परिणाम होत असे. याशिवाय आरोग्य सुविधा वेळेवर न मिळाल्याने ग्रामीण भागातील अबालवृद्धांना वेळप्रसंगी जीव देखील गमवावा लागत असे. ही विदारक परिस्थिती या मतदारसंघात अनेक वर्ष अनुभवली. मात्र श्वेताताई महाले यांनी आमदार झाल्यानंतर आपल्या विकासा कार्यातून मतदारसंघाचे रूप पालटण्याचे कार्य हाती घेतले. याचा परिणाम म्हणून ग्रामीण भागातील जनता पुन्हा श्वेताताईंनाच विजयी करेल असा दृढ विश्वास भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय कोठारी यांनी व्यक्त केला. भरोसा भरोसी येथे गाव भेट दौऱ्यादरम्यान गावकऱ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार श्वेताताई महाले यांच्या प्रचारार्थ खंडाळा, शेलगाव, एकलारा, पांढरदेव, भरोसा भरोसी, नारायणगाव, नायगाव बुद्रुक, कारखेड, पिंपळखेड, हराळखेड, धानोरी आणि इसोली येथे गावभेट दौऱ्याचे आयोजन केले होते. त्यानिमित्त कोठारी यांनी मार्गदर्शन करताना श्वेताताई महाले ह्याच पुन्हा विजयी होतील असा आशावाद व्यक्त केला.